महाराष्ट्रातील जवळपास एक कोटी आर्थिक दुर्बल व मध्यमवर्गीय ग्राहकांचे घरगुती वीज बिल संपूर्ण माफ करावे याकरिता मागच्या चार महिन्यापासून आम्ही सरकारकडे मागणी करतो आहे. महाराष्ट्र सरकारने मार्चच्या बजेट अधिवेशनात जाहीर केलं, श्री अरविंदजी केजरीवाल यांच्या दिल्ली सरकारप्रमाणे आर्थिक दुर्बल म्हणजे शंभर युनिट वीज वापरणाऱ्या घरगुती ग्राहक, बारा बलुतेदार, ॲटो चालक, रिक्षा चालक अशा ग्राहकाकरता पाच वर्ष शंभर युनिट प्रति महिना इतकं वीज बिल माफ करू अशी घोषणा केली. घोषणा केली पण अकरा महिने होऊनही अंमलबजावणी झाली नाही. मग महाराष्ट्र सरकारने पुन्हा जाहीर केलं, कोरोनाच्या संक्रमणामध्ये मार्च, एप्रिल, मे, जून या चार महिन्यात आर्थिक दुर्बल आणि मागासवर्गीय आणि मध्यमवर्गीय म्हणजे झिरो झिरो ते शंभर, शंभर ते तीनशे या दोन कॅटेगरीला आम्ही सवलत देऊ.
कोरोनाच्या संक्रमणात चार महिन्याची सवलतीची घोषणा केली, पण दोन्ही गट, आर्थिक दुर्बल आणि मध्यमवर्गीय गटाला सरकारने कुठलाही लाभ दिला नाही, वीज बिल माफ केलं नाही. मग आपण सर्व न्यूज चॅनलनी एक सुखद बातमी दिली की दिवाळीच्या भाऊबीजीला एक भेट, चांगली भेट महाराष्ट्र सरकार विजेच्या बिलाबद्दल ग्राहकांना देईल. कारण ग्राहक याकरता वाट पाहत आहेत. एक कोटी ग्राहक म्हणजे पाच कोटी परिवार, म्हणजे जनसंख्या, पाच कोटी जनतेचा संबंध असणारा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेपैकी पाच कोटी जनता वाट पाहत आहे. पण अचानक दिवाळीमध्ये आपणच एका प्रेसच्या माध्यमातून माननीय मंत्री ऊर्जा यांनी सांगितलं की आता आम्ही कुठलीही सवलत देणार नाही, कुठल्याही कॅटेगरीला देणार नाही. अचानक यू टर्न घेतला. आता ट्विटमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये थकबाकी आहे म्हणून आम्ही देऊ शकत नाही. जवळपास त्यांचा आकडा आहे की आजच्या डेटला एकोणसाठ हजार एकशे एकोणपन्नास कोटी इतकी थकबाकी महावितरण कंपनीवर आहे. आणि ट्विटमध्ये असेही सांगितलं की याची चौकशी केली गेली पाहिजे. आज आम्ही दोन बाबीवर या ठिकाणी आलो आहे. एक की जेव्हा सरकार भाजपाचं आलं तेव्हा सोळा हजार पाचशे पंचवीस कोटीची थकबाकी मार्च दोन हजार पंधराला मागच्या सरकारच्या काळातली होती. जेव्हा मार्च एकोणीसचा बजेट आम्ही त्या ठिकाणी हिशोब देतो आहे मार्च एकोणीसचा, तेव्हा एक्केचाळीस हजार कोटी थकबाकी झाली. आता यामधली मोठी थकबाकी कुठली आहे तर एक्केचाळीस हजार कोटीमधली मोठी थकबाकी आहे तीस हजार कोटी, तीस हजार नऊशे साठ कोटी ॲग्रिकल्चर. म्हणजे एक्केचाळीस हजार कोटीपैकी तीस हजार कोटी शेतकऱ्यांना पाच वर्ष, पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाच वर्ष पूर्ण पुरवठा करूनही एकही पैसा शेतकऱ्याकडनं आम्ही वसूल केला नाही, कारण शेतकरी अडचणीमध्ये होता. एकही लाईनमन शेतकऱ्याच्या शेतात वीज कनेक्शन कापायला गेलं नाही, म्हणून तीस हजार कोटी झाले. जर या सरकारला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना वीज फुकट देऊन चूक केली तर नक्कीच आमची चूक झाली आहे.
दुसरे जे आठ हजार कोटी आहे मागच्या सरकारच्या थकीत, ते आहे मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल परिवाराचे. माझ्याकडे स्टेटमेंट तुम्हाला पाठवतो आहे, संपूर्ण राज्याचा आजचा गोषवारा पाठवतो आहे. आता मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बल शेत घरमालकांना त्यांच्याकडनं वसूल का केले नाही? अनेक वेळा पुराणी आली, अनेक वेळा अडचणी आल्या. पश्चिम विदर्भ पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी पूरहानी आली, त्या काळामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळ पडला आणि आपण असं म्हटलं की बाबा मध्यमचे डिस्कनेक्ट करू नका, थकबाकी झाली चालेल, आपण त्यांना नंतर हप्ते पाडून देऊ. पण आम्ही थकबाकी केलं नाही आणि म्हणून हा आकडा आपल्याला दिसतो आहे. आता नवीन सरकारने किती थकबाकी केली? अकरा महिन्यात एकोणीस हजार सातशे अडुसष्ट कोटी. अकरा महिन्यात एकोणीस हजार सातशे अडुसष्ट कोटी थकबाकी का झाली? तर त्यांचं तेच आहे की शेतकऱ्यांचं कनेक्शन त्यांनी त्या ठिकाणी वसुली नसन केली, कोरोनाच्या संक्रमणात वसुली नसन झाली, हे ठीक आहे. पण मुद्दा काय आहे? आता मुद्दा काय डायव्हर्ट करताय? तीन मुद्दे डायव्हर्ट करताय तुम्ही. तीन घोषणा केल्या, त्या फसव्या निघाल्या, म्हणून आता तीन मुद्द्यावर आले. पहिल्या मुद्द्यावर आलं, केंद्र सरकार आम्हाला मदत करत नाही. ही कंपनी महाराष्ट्र सरकारची आहे, ही कंपनी केंद्र सरकारची नाही. महाराष्ट्र सरकारच्या कंपनीमध्ये जेव्हा आमचं सरकार आम्ही दिलं यांना, तेव्हा एक्केचाळीस हजार कोटी थकबाकी राहूनही तीनही कंपन्या प्रॉफिटमध्ये आहेत होत्या. त्यांनी बॅलन्स शीट सादर कराव्या. म्हणजे जे सरकार पाच वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल फुकट देऊनही मध्यमवर्गीय आर्थिक दुर्बलाची वसुली न करता एक्केचाळीस हजार कोटी थकीत ठेवूनही जी कंपनी सरकार प्रॉफिटमध्ये ठेवतं आणि आता सांगतात हे जे कंपनी प्रॉफिटमध्ये होती ती कंपनी लॉसमध्ये आली अकरा महिन्यामध्ये, आणि याचं कारण सांगतात आम्ही वीज बिलाची माफी देऊ शकत नाही. हे सपशेल खोटं आहे. महाराष्ट्र सरकारची कंपनी आहे. महाराष्ट्र सरकारने तातडीने पाच हजार कोटी रुपये, पाच हजार कोटीच्या वर लागत नाही आहे, माझ्याकडे आकडा आहे, तीन हजार कोटी रुपये लागतात आहे महाराष्ट्राला संपूर्ण, आणि दोन हजार कोटी मुंबईला लागतील. बेस्ट, रिलायन्स आणि टाटा, म्हणजे अडानी, टाटा आणि बेस्ट आणि महावितरण या चारही कंपन्यांनी मिळून जर आपण संपूर्ण बिल स्क्रॅप करायचे असेल तर पाच हजार कोटी रुपयाच्या वर लागत नाही.
आणि हे पाच हजार कोटी कोणी द्यावे लागतं तर कंपनी कधीच उभी करू शकत नाही. हे पैसे महाराष्ट्र सरकारने कंपनीला द्यावे लागतात. यापूर्वी पंचवीस उदाहरणं असे महाराष्ट्रात आहे, जेव्हा वीज बिलाची माफी आपण करतो तेव्हा महाराष्ट्र सरकार हे वीज बिलाच्या माफीपोटी कंपनीला अनुदान देतं आणि कंपनी हे अनुदान पास ऑन करतं आणि बिलं स्क्रॅप करतं आणि त्यामुळं पाच हजार कोटी रुपयाचा वर हा खर्च नाही आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला हेच सांगेल की राहिला प्रश्न कामाचा, कंपनी कशी प्रॉफिटमध्ये आम्ही नेली याचा गोषवारा मी दिला आहे. यामध्ये सहा लाख वीज कनेक्शन आम्ही दिले मागच्या सरकारमध्ये, म्हणजे दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा. माझा एकदम मी जे सांगेल ते टेक्निकल आणि ॲक्युरेट सांगेल. दोन हजार पाच ते दोन हजार पंधरा या काळामध्ये मराठवाडा आणि विदर्भाच्या पाच लाख शेतकऱ्यांचे पैसे डिमांड भरूनही शेतकऱ्यांना वीज कनेक्शन मागच्या सरकारने दिले नव्हते. माननीय देवेंद्र फडणवीसजी सरकार आल्यानंतर, यांचं सरकार आल्याबरोबर पहिला आदेश कुठला काढला असेल तर विदर्भ मराठवाड्यामध्ये जे पाच लाख शेतकऱ्यांचा वीज कनेक्शनचा अनुशेष होता तो अनुशेष तात्काळ भरा. सुधीर मुनगंटीवारजी फायनान्स मिनिस्टर होते, त्यांनी तात्काळ पैसे दिले. आणि मला अभिमान आहे की दोन हजार पाच ते पंधरा ज्या सरकारने विदर्भ मराठवाडा अन्याय केला होता, आमच्या सरकारच्या काळात पाच लाख शेतकऱ्यांना वीज कनेक्शन पूर्ण झाले आणि आज विदर्भ मराठवाड्याच्या पाच लाख शेतकऱ्यांना आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या दीड लाख शेतकऱ्यांना, साडेसात लाख शेतकऱ्यांना वीज कनेक्शन आमच्या सरकारने दिले. मी मला अभिमान आहे की शेतकऱ्याच्या विजेच्या कनेक्शन करता मागचं दोन हजार पाच ते दोन हजार पंधराचं सरकार वीस हजार नऊशे बारा एम यू एस इतकं फक्त वीज वितरण करत होतं, पण आमच्या सरकारमध्ये बत्तीस हजार सहाशे एकोणसत्तर म्हणजे दहा हजार बारा हजार त्या ठिकाणी एम यू जास्तीची वीज शेतकऱ्यांना आम्ही दिली. म्हणजे वीस हजार फक्त आपण देत होतो, आम्ही बत्तीस हजार दिलं आणि म्हणून तीस हजार कोटी शेतकऱ्याकडे थकीत झाले. चौकशी करा लवकर, एक महिन्यात चौकशी करा आणि रिपोर्ट सादर करा. आमचा त्यांना आव्हान आहे चौकशीचं. आज चौकशीचं ट्विट केलं आहे त्यांनी. खऱ्या अर्थाने मागच्या सरकारच्या काळामध्ये एखाद्या शेतकऱ्याने विजेचे पैसे भरले नाही तर ट्रान्सफॉर्मरनं पंचवीस पंचवीस शेतकऱ्याची वीज कापून टाकायचे. सर्व लोक पैसे भरा, त्याशिवाय ट्रान्सफॉर्मर लावणार नाही. पाच वर्षामध्ये एक उदाहरण दाखवा महाराष्ट्रामध्ये, या सरकारला खुलं आव्हान आहे, एक तरी शेतकऱ्याचं वीज कनेक्शन कधी कापलं का? एक शेतकऱ्याचं वीज कनेक्शन आम्ही कापलं नाही. या ठिकाणी मी सांगितलं, महावितरण, ट्रान्सको आणि डिस्कॉम आणि जनको, जनको, ट्रान्सको, डिस्कॉम या तीनही कंपन्या प्रॉफिटमध्ये आणल्या. बॅलन्स शीट तीनही कंपन्याचा बॅलन्स शीट घ्या आमच्या सरकारच्या. तुमच्या काळात तोट्यामध्ये होत्या, आमच्या काळातल्या बॅलन्स शीट प्रॉफिटमध्ये आहे. एक्केचाळीस हजार कोटी थकबाकी राहू नये. आणि सर्वात महत्त्वाचं, बावीस सप्टेंबर दोन हजार अठराचा दिवस काळा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद आहे. ही नोंद आताही आहे की महाराष्ट्र सरकारने चोवीस हजार नऊशे त्रेसष्ट मेगावॅट विजेचं मा-, पारेषण आणि वितरण देशाच्या इतिहासामध्ये कधीही झालं नाही. म्हणजे जवळपास पंचवीस हजार मेगावॅटचं पारेषण आणि वितरण जेव्हा करतं तेव्हा कुठली तरी ग्रीड फेल होण्याचा संभव असतो किंवा कुठलं तरी ट्रान्सफॉर्मर फेल होण्याचा संभव असतं. पंचवीस हजार मेगावॅटचं ट्रान्समिशन करूनही महाराष्ट्रातलं एकही ट्रान्सफॉर्मर फेल होऊ दिलं नाही. हे मागच्या सरकारच्या काळातलं अत्यंत महत्त्वाचं अधोरेखित झालेलं मोठं काम आहे. देशातल्या पहिल्या चार नामांकित कंपन्यामध्ये महाराष्ट्राची वीज वितरण कंपनी आली. आणि आज माझं या ठिकाणी सरकारला विनंती आहे की महाराष्ट्र सरकारने तातडीने झिरो ते शंभर युनिट वीज पाच वर्ष मोफत देण्याचं आश्वासन तातडीने पूर्ण करावं, त्याकरता बजेट प्रोव्हिजन करावी. तुम्ही जाहीर केला आहे, या राज्यातला कोणी शेतकरी तुमच्याकडे आला नव्हता, या राज्यातला कोणी भाजपचा कार्यकर्ता तुम्हाला म्हणायला आला नव्हता की दादा झिरो ते शंभर माफ करता का? तुम्ही म्हटलाय, रेकॉर्डवर म्हटलाय, हाऊसमध्ये म्हटलाय. तर झिरो ते शंभर म्हणजे आर्थिक दुर्बल कॅटेगरी, रिक्षावाले, पानठेलेवाले लोक, संजय गांधीमधले लोक, आदिवासी मागासवर्गीय लोक जे झिरो ते शंभर वापरतात त्यांना पाच वर्ष वीज बिल तुम्ही फुकट देणार आहे का? नंबर एक, तुम्ही आश्वासन पूर्ण करणार आहे का? टळवाटळवी करू नका, केंद्राकडे बोट दाखवू नका. तुम्ही आता ते थकबाकीचं आम्हाला सांगू नका, थकबाकी चौकशी करत राहा, काय करायचं तुम्हाला, आमचं काही म्हणणं नाही, तुम्हाला काय चौकशा करा त्या करा, पण हे तुम्ही पहिला आम्हाला उत्तर द्या, जनतेला उत्तर द्या. दुसरं, लॉकडाऊनच्या काळामध्ये मार्च, एप्रिल, मे, जून हे चार महिने तुम्ही सांगितलं, सरासरी ॲव्हरेज बिलिंग काढलं, जानेवारीचं ॲव्हरेज बिल लॉकडाऊनच्या काळात कसं काय राहू शकतं? त्यांनी सांगितलं मागच्या वर्षीचे मार्च, एप्रिल, मे, जूनचे बिलं जे होते त्याची सरासरी आम्ही घेऊ. अरे बाबा, मागच्या वर्षी मार्च, एप्रिल, मे, जूनमध्ये सर्व सुरू होतं, दुकान चालू होते, पानठेले चालू होते, त्या ठिकाणी बारा बलुतेदारचा व्यवसाय सुरू होता. तुम्ही मागच्या मार्च, एप्रिल, मे, जूनचं बिल या कस या लॉकडाऊनमध्ये कसं लागणार आहे? आणि म्हणून यांची काय मोठी चूक झाली आहे की मागच्या वर्षीचे बिलं जश्या तसे यांनी मार्च, एप्रिल, मे, जूनला लावले आणि त्याला सरासरी लोकांच्या घरी पाठवली. आमचा या ठिकाणी मागणी आहे, मार्च, एप्रिल, मे, जून या काळामध्ये संपूर्ण लॉकडाऊन होतं. या काळातले आर्थिक दुर्बल आणि मागासवर्गीयांचे, मध्यमवर्गीयांचे झिरो ते शंभर पहिली कॅटेगरी आणि शंभर ते तीनशे दुसरी कॅटेगरी, या दोन कॅटेगरीला पूर्ण माफ करायचं असेल चार महिन्याचं तर पाच हजार कोटी रुपयाच्या वर लागत नाही. महाराष्ट्र सरकार तातडीनं पाच हजार कोटी देऊन रिलायन्स म्हणजे अडाणी, आता टाटा, बेस्ट आणि महावितरण मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातल्या चार महिन्याच्या काळातलं वीज बिल तुम्ही माफ करणार आहे की नाही हे तुम्ही सांगितलं होतं सवलत देऊ म्हणून. आता पाच हजार कोटी केव्हा येतात कंपन्यांना आणि पाच हजार कोटी देऊन केव्हा स्क्रॅप करता एवढं सांगा, बाकी सांगू नका आम्हाला. एक्केचाळीस हजार कोटी आहे आणि एकावन्न हजार कोटी आहे, एकोणसत्तर हजार कोटी आहे, ते लाखो कोटी राहू द्या. महाराष्ट्र सरकारवर चार लाख, पाच लाख, सात लाख कोटीचं कर्ज आहे. पाच हजार कोटीने काही फरक पडत नाही आहे. खोटं बोलू नका, फसवणूक करू नका. तिसरी मागणी आहे की वीज बिल जर तुम्ही हे तीन गोष्टी केल्या नाही, पहिली गोष्ट की पाच वर्षाचं झिरो ते शंभर युनिट तुम्ही जर माफ केलं नाही जे तुम्ही जाहीर केलं, आणि लॉकडाऊनच्या काळातलं मार्च, एप्रिल, मे, जून चार महिने तीनशे कॅटेगरीपर्यंत म्हणजे प्रति परिवार बाराशे, प्रति ग्राहक बाराशे युनिट हे माफ केलं केलं नाही तर सोमवारी सोमवारी अकरा वाजता तेवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण गावात आम्ही वीज बिलाची होळी करू, वीज बिलाची होळी करू. आणि आज आम्ही इशारा देतो आहे महावितरण कंपनीच्या सर्व लोकांना, या सरकारला, एक कोटी ग्राहकाचे तुम्ही डिस्कनेक्शनचे एस एम एस पाठवले आहे, लोकांकडे एस एम एस आहे, डिस्कनेक्ट करण्याचे तुम्ही आदेश काढले आहे. एक जरी घरमालकाचं डिस्कनेक्ट केलं तरी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी संघर्ष करेल.
एकही व्यक्तीचं आम्ही डिस्कनेक्शन करू देणार नाही. पार्टी त्या ठिकाणी उभी राहील आणि लोकांचं आम्ही डिस्कनेक्शन होऊ देणार नाही. ही इशारा देण्याकरता आजची मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. या या संपूर्ण महाराष्ट्राला तुम्ही फसवलं आहे, या संपूर्ण महाराष्ट्राला तुम्ही फसवतायत. माझी मागणी आहे की आपण तातडीनं यावर तोडगा काढावा आणि पाच हजार कोटी रुपये सरकारकडनं तातडीनं कंपन्यांना द्यावे आणि तीन दिवसात सोमवारपर्यंत हा निर्णय घ्यावा अशी मागणी मी करतो आहे. अन्यथा आंदोलन होईल आणि हे आंदोलन आतापर्यंत झालेल्या सर्व आंदोलनापेक्षाही तीव्र राहील, याची याची नोंद या सरकारने घ्यावी. धन्यवाद.
पण मनसेने पण सोमवारीच आंदोलन, सोमवारचाच अल्टिमेटम दिलाय, तुम्ही सोमवारचाच अल्टिमेटम दिलाय. तुम्ही वेगवेगळे आंदोलन करणार का एका वेळी करणार?
असं आहे की आम्ही आमच्या प्रत्येक बूथवर करणार, प्रत्येक गावात करणार. आणि दुसरं, आमचा आम्ही आजच इशारा दिला नाही आहे.
तर त्यांनी अल्टिमेटम,
यापूर्वी आम्ही मी परवाच्या प्रेसमध्ये सांगितलं आहे, परवाच्या प्रेसमध्ये म्हटलं मी आंदोलन करू म्हणून.
आज आंदोलन करू.
आज आम्ही ऑफिशियल घोषणा करतो आहे. ऑफिशियल अकरा वाजता महाराष्ट्राच्या सर्व गावामध्ये, महाराष्ट्राच्या सर्व तालुका स्तरावर, सर्व शहरामध्ये वीज बिलाची होळी करू आणि कोणी कनेक्शन कापायला आला तर त्यांना कनेक्शन कापू देणार नाही.
पण तुमचे कार्यकर्ते राहील एवढे घरात?
संपूर्ण कार्यकर्ते हजर राहतील,
तुमचे नगरसेवक दिसत नाही, कार्यकर्ते कुठून राहील?
संपूर्ण कार्यकर्ते महाराष्ट्रातले हजर राहतील आणि कोणीही कनेक्शन कापायला आला, माझी ग्राहकांना सुद्धा विनंती आपल्या माध्यमातून आहे, आपल्या घरी कोणी जर कनेक्शन कापायला आला तर भारतीय जनता पार्टीला कळवा, ही विनंती ग्राहकाला मी करतो आहे.
बावनकुळे साहेब, ऊर्जा मंत्री काँग्रेसचे आहेत आणि अर्थ खातं अजित पवारांकडे. अजित पवारांनी नसणाऱ्या म्हणजे ऊर्जा मंत्र्यांनी त्यांना विश्वासात न घेता की घोषणा केली, त्याच्यामुळे त्यांनी नसणाऱ्या आवरल्या आणि ही काही वीज बिल माफी होऊ शकली नाही. आपण काय सांगाल याच्यावर?
असं आहे की जेव्हा एखादा मंत्री घोषणा करतं ती सरकारची सामूहिक जबाबदारी असतं. मंत्री जेव्हा बोलतं तेव्हा सरकार म्हणून बोलतं, प्रायव्हेट प्रॉपर्टी नसतं कुणाची. गव्हर्नमेंट जेव्हा आपण बसतो तेव्हा सरकार, मुख्यमंत्र्याला ते बंधनकारक असतं, डेप्टी सी एमला बंधनकारक असतं, कॅबिनेटला बंधनकारक असतं. जर ऊर्जा मंत्री nitin rout यांनी घोषणा केली असेल आणि केली आहे, तीनदा केली आहे, तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ आजच्या आजच, जसं परिवहन खात्याला एक हजार कोटी दिले, तात्काळ आजच्या आज फाईल सही करावी, पाच हजार कोटी रुपये द्यावे आणि मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्राचे तीनशे युनिटपर्यंत विजेच्या बिलाचा निर्णय करावा.
बावनकुळे साहेब, तुम्ही म्हणताय की सात ते नऊ हजार कोटीचं कर्ज आहे, पण ऊर्जा मंत्री तर म्हणताय की एकोणसत्तर हजाराचं कर्ज आहे.
हो, मी सांगितलं ना, अरे मी सांगितलं बाबा, आपल्याला नोटीस दिली आहे, एकोणसाठ हजार एकशे एकोणपन्नास हजार कोटीचा खर्च आहे.
एकोणसत्तर हजाराचं कोटीचं.
त्यातलं आमच्या सरकार, यांच्या सरकारच्या काळात जेव्हा होतं, मी सांगितलं दोन हजार पंधरा मार्चला आम्ही सरकार घेतलं, सोळा हजार पाचशे पंचवीस कोटी होतं.
मागच्या सरकारमधलं अजित पवार साहेब ऊर्जामंत्री होते. त्यानंतर हे कर्ज झालं एक्केचाळीस हजार एकशे तेहतीस कोटी. आता सोळा हजार एक्केचाळीस हजार काय झालं, यातले तीस हजार नऊशे साठ कोटी शेतकऱ्यांचे आहे. शेतकऱ्याला आम्ही पाच वर्ष वीज फुकट दिली, त्याचे आहे, ॲग्रिकल्चरचे आहे. आणि राहिले आता nitin rout साहेबांच्या काळातले एकोणीस हजार सातशे अडुसष्ट, त्यांच्या काळात वाढले एकोणीस हजार. माझं काय म्हणणं आहे, या थकबाकीला काय अर्थ नाही, हे वसूल करत बसा, काय करायचं करा. आज प्रश्न दोनच आहे. कोविडच्या काळातले मार्च, एप्रिल, मे, जून चार महिन्याचे बिलं माफ करणे एक, ते चुकीचे बिलं लावले आहे, ते मागच्या मार्चचे लावले आहे, ते माफ करणे. दुसरं, झिरो ते शंभर कॅटेगरी परमनंट पाच वर्षाकरता तुम्ही घोषणा केली आहे, ती माफ करणार की नाही. दुसरा प्रश्न आहे, हे थकबाकीवाला हा विषय डायव्हर्ट करण्याचा आहे. थकबाकीचा त्या ठिकाणी कर्ज या ठिकाणी वीज बिल माफीची काही संबंध नसतो. थकबाकी हा वेगळाच विषय आहे, हा थकबाकीचा संबंध काही नाही आहे. आणि म्हणून काहीतरी महाराष्ट्राच्या जनतेचं ल लक्ष विचलित करणे, ग्राहकांचं लक्ष विचलित करणे, आमच्याकडे एकोणसाठ हजार कोटी आहे, राहू द्या ना, काय फरक पडतो सरकारला एकोणसाठ हजार कोटीचा? पाच हजार कोटीने काय फरक पडणार आहे? आणि कंपनी प्रॉफिटमध्ये होती ना, तुम्ही सरकारकडनं पाच हजार कोटी द्या ना त्यांना, कोणी मनाई केली तुम्हाला? कोणी कर्ज घ्यायला मनाई केली आहे? काहीतरी डायव्हर्ट करायचं, कुठला तरी विषय काढायचा, कधी केंद्र काढायचं, कधी थकबाकी काढायची, काहीच संबंध नसतो. महाराष्ट्र सरकारने आजच्या निर्णय करायचा असतो. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी कितीदा निर्णय केले आहे कर्ज या ठिकाणी, अनेकदा निर्णय झाले आहे. एक हजार कोटी इंडस्ट्रीला आम्ही अनुदान दिलं आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या इंडस्ट्रीला आम्ही विजेचे रेट कमी केले आहे. अनेक वेळा झाला आहे कर्जमाफी. गोपीनाथ मुंडे साहेब असताना त्यावेळेस कर्म कर्ज त्या ठिकाणी वीज बिल माफी झाली होती. वीज बिलाची माफी करता येतं, फक्त सरकारला आपल्या तिजोरीतनं त्यांना पैसे द्यावे लागतात. सिंपल आणि सोपा विषय आहे. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आजच माननीय ऊर्जा मंत्र्याची बैठक घ्यावी आणि तातडीनं पाच हजार कोटी रुपये कंपनीला द्यावे. उद्या बिलं स्क्रॅप होतात.
बावनकुळे साहेब, हो बावनकुळे साहेब, भाजपने आतापर्यंत चार वेळा विजाची बिलांची होळी केली आहे, काही फरक नाही पडला सरकारला. आता फरक काय होणार आहे?
असं आहे की सरकारला फरक जेव्हा पडेल, जेव्हा गावागावामध्ये लोक या सरकारच्या विरुद्ध फलक घेऊन उभे राहतील तेव्हा फरक पडेल. जेव्हा आतंकवाद वाढतो, जेव्हा अत्याचार अनाचार वाढतो, दुराचार वाढतो, तेव्हा जनता धडा शिकवते. आणीबाणीच्या काळातील लोकांना धडा शिकवला आहे. जनतेच्या कोर्टात जाऊ द्या ना, आमचे आमचं विरोधी पक्ष म्हणून काम आहे, जनतेच्या कोर्टात जाऊ आम्ही. हे कॉपी तुला दे.
सर, मला.